खेडकर मी या काकांना पहिल्या दिवसा अमृत ज्यूस दिले होते तर त्यापासून त्यांना काय फरक पडला आहे आणि अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर त्यांना काय त्रास होत होता ते त्यांना विचारू आपण काका तुमचं नाव काय हो सुनील काळुराम सोकरे गाव खडकवाडी लोणी दामणी तालुका आंबेगाव जिल्हा पुणे हे अमृत ज्युस घ्यायच्या अगोदर मला काय त्रास होत होता मला असं त्रास होता की उठता बसता येत नव्हतं एवढं गाठीने तर त्रास होतो मी मुळे मोठा भयंकर आजार मी चार वेळा ऑपरेशन केलं पण काही सक्सेस नाही झालं असं पहिलं ऑपरेशन आयुर्वेदिक हॉस्पिटल सायन हॉस्पिटल मुंबई बाजूला केलं आयुर्वेदिकमध्ये नंतर तिथं फरक नाही पडला म्हणून सायन रेल्वे स्टेशनच्या बाजूला आयुर्वेदिक हॉस्पिटल मुंबई इथं दोनदा केलं तरी फरक नाही जाणवला आणि शेवट तिसरी चौथ्या वेळेस त्रासरास लय जास्त की गाठी नष्ट व्हायनी ते काय रावराव गाठी यायच्या मग मी शेवट माझ्या बायकोनी अजून पाहुणे लोकांनी सांगून की मी पडवळ डॉक्टर चांगले तिथं आपण ऑपरेशन करू तिथे सव्वा लाख रुपये घेतले पडवळ डॉक्टरने एक दीड तासाचं ऑपरेशन करायला आणि तरी तिच्या वर्षभर थोडं फरक पडला की परत की जे व्हायचं तेच झालं पण जसं मग एकोणतीस तारखेपासून तुमच्यावर हे जीवन हे औषध घेतलं एकोणतीस एक ला घेतलं आणि एकतीस ला चालू केलं मी अमृत अमृतज्यूस ज्यूस बसून मला पंधरा दिवसापासून येणं काहीतरी दहा बारा दिवसात येणं मला दहा पैसे फरक पडला होता आणि तिथून पुढं पंधरा दिवस आज पंधरा दिवस झाले मला पन्नास पैसे फरक पडलेला आहे आणि गाडी सुद्धा बसता येत नव्हतं पण त्या गाठी आजपर्यंत नष्ट झालेल्या आहे फक्त जखम थोडी दुखती बाकी काय नाही त्रास दुरास काय होत काय नाही आणि हे अमृत ज्यूस मला पंधरा दिवस झाले तसं मी पण तुम आमच्या इथे लोकांना सांगेल की आमचं जीवन आहे ना औषध चांगले आहे तुम्ही पण घ्या तिच्यावर फरक पडतो मला फरक पडला हा तुम्हालाही फरक पडल धन्यवाद okay, ओके थँक्यू